सोलापूर दक्षिण मतदारसंघातून भाजपा युवा चेहरा आखाड्यात उतरण्याच्या तयारीत दिसून येत असून येथून उदयशंकर पाटील यांच्या एंट्रीची चर्चा सध्या जोरात सुरू आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं आपली रणनीती आतापासून सुरू केली आहे. या तरुणाईला अधिक संधी देण्याचं धोरण आहे असं दिसून येतं. त्यानुसार दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून उदयशंकर पाटील यांच्या नावाची विशेष चर्चा दिसून येते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर आणि माढा या दोन्ही मतदारसंघातून भाजपला पराभवाला सामोरं जावं लागलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील ही बाब पक्षानं अधिक गांभीर्यानं घेतली आहे. जनमानसातील युवा वर्गाला संधी देण्याचं पक्षाचं धोरण दिसून येतं. आता विधानसभा मतदारसंघनिहाय विचार केला तर शहर उत्तर, अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाजाची मोठी संख्या आहे. या तीनही मतदारसंघात लिंगायत समाजाची मतं ही निर्णायक ठरतात. अशावेळी भाजपकडून एक युवा चेहरा म्हणून याच समाजातील एक नाव समोर येतं, ते म्हणजे उदयशंकर पाटील यांचं. यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा आमदार राहिलेल्या लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदेंना मध्यमधून मोठं मताधिक्य गृहीत धरलं जात होतं. प्रत्यक्षात काँग्रेसला इथून आठशे मतांचीच आघाडी मिळाली. भारतीय जनता पक्षानं मध्य विधानसभेची प्रभारी या रूपानं जबाबदारी दिलेले उदयशंकर पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी कुठलाही गाजावाजा न करता आखलेली योग्य रणनीती आणि मोर्चे बांधणी यामध्ये कामी आल्याची चर्चा आहे. लोकसभेच्या निकालासारखा येत्या विधानसभा निवडणुकीत फटका बसू नये आणि महायुती म्हणून सोलापूर जिल्ह्यावरील पकड कायम राखण्यासाठी भाजपनं आपल्या मोर्चे बांधणीला यावेळी सुरुवात केली आहे. यातून अनेक बदल येत्या दिवसात इथं दिसतील असा दावा करण्यात येतोय. सोलापूर शहर उत्तर, सोलापूर दक्षिण आणि अक्कलकोट या विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाज निर्णायक आहे. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपाची लोकसभेच्या वेळी झालेली पिछेहाट पाहता दक्षिण सोलापूरमध्ये भाजपा नवा लिंगायत, हिंदुत्ववादी आणि युवा चेहरा आणणार अशी चर्चा आहे. महत्त्वाचं म्हणजे विधानसभा निवडणुकीसाठी युवा वर्गाला झुकतं माप देण्याचं पक्षाचं स्पष्ट धोरण दिसून येतं. यानुसार नवी जबाबदारी म्हणून दक्षिण सोलापूरकरता उदयशंकर पाटील यांचं नाव आतापासून विशेष चर्चेत आहे. उत्तर आणि दक्षिण या दोन्ही मतदारसंघात पाटील घराण्याला मानणारा सर्व जातीय वर्ग आहे. हा विचार डोळ्यासमोर ठेवून भाजप पाटलांवर दक्षिण सोलापूरची नवी जबाबदारी सोपवेल अशी शक्यता नाकारता येत नाही. दक्षिण सोलापूरमध्ये पाटील यांच्या घराण्याला मोठा राजकीय वारसा आणि दबदबा आहे.
त्यामुळं आगामी निवडणुकीत उदयशंकर पाटील हे दक्षिणमधून उमेदवार म्हणून समोर येऊ शकतात असाच अनेक जाणकारांचा अंदाज आहे. भाजपनं राज्यात जे फेरबदल करण्याचं धोरण आखलंय त्याचा प्रभाव सोलापुरात देखील दिसून येईल. यातूनच दक्षिणमधून उदयशंकर पाटील यांना उमेदवारी मिळू शकते असा कयास भाजपा गोटातून मानला जातोय. उदयशंकर पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. यापूर्वी त्यांनी याच दक्षिण सोलापूर मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याविरुद्ध निवडणूक लढवत पस्तीस हजारावर मतं घेतलेली होती. या मतदारसंघात लिंगायत समाज निर्णायक अशा संख्येनं आहे. याचा लाभ पाटलांना पर्यायानं भाजपला होऊ शकतो. यासह पाटील हे साम दाम दंड भेद अशा आघाडीवर टक्कर देऊ शकतात. चुलते रतिकांत पाटील हे इथून आमदार राहिलेत. रविकांत पाटील यांना मानणारा वर्ग देखील इथून मोठ्या प्रमाणावर आहे. एक मितभाषी आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असणारा चेहरा म्हणून उदयशंकर पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. दादाश्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील ते लोकांपर्यंत पोहोचलेत. या सर्व बाबी उदयशंकर पाटील यांना दक्षिणमधील उमेदवारीसाठी जमेच्या असतील असं बोललं जातंय.